हाय सगळ्यांना नमस्कार. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज मला महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. तर आणि व्हिडिओ पूर्ण बघा, आज काहीतरी महत्त्वाचं आहे म्हणूनच मी आपला बसून असा व्हिडिओ काढायला लागले. व्हिडिओ मोठा नाही होणार, थोडासा पाच सहा मिनिटाचाच होणार आहे, पण तुम्ही कंटिन्यू करा व्हिडिओ सगळा पूर्ण बघा. तर बघा, मी काल एक श्रीखंडाचा डबा आणला होता. श्रीख म्हणजे मुलीला लावलं होतं माझ्या, श्रीखंडाचा डबा आणायला लावला होता. श्रीखंड नव्हतं म्हणून त्या दुकानदारवाल्याने आम्रखंड दिलं होतं. चांगला पासष्ट रुपयाचा डबा होता. तर आणि दुकान पण त्यांचं भेळीचं इथं आमच्या इथं, मी ते आत्ता वर्ष झालं नवीन दुकान झाले, त्यांचंच दुकान गावात एक होतं पहिल्यापासून लई जुनं, आणि इथं झालेलं ते आत्ता झालेलं होतं. त्याच्यामुळे मी कधी जातच नव्हते, म्हणजे तिकडं जाण्याचा कधी प्रश्नच पडला नाही. माणूस गावात रविवारचंच आम्ही भेळ भेळ आणतो. आणि आम्रखंड श्रीखंड आईस्क्रीम असं जर लागलं तर इकडं दुसरं दुकान आहे, आम्ही तिथून कायम आणतो दुधाचा प्रकार जर काय आणायचा असेल तर. तर तिथं दुकान आहे, आम्ही तिकडून आणत असतो सगळं दुधाचा प्रकार, आईस्क्रीम दूध आणायचं असेल तरी पण तिकडून आणतो, श्रीखंड ही आणत तिकडनंच आणत असतो. आता मुलीला माहिती नव्हतं ते दुकान, त्याच्यामुळं ती मुलगी माझी तिथं त्या दुकानात गेली. आणि दुपारची दुकानं जरा बंद असतील किंवा चालू पण असेल तरी पण तिथं गेली, कारण ते जवळ होतं ना. मी कधीच नाही, एक वर्ष झालं पण मी कधीच नाही गेले. तर आम्रखंड आणलं आणि मग मी ठेवलं एक तर मला वाटतं अर्धा एक तास ठेवलं बरं का. आणि मग अर्धा एक तासाने मी जेवाय, अर्धा एक तास पण नाही, लईत लई पंधरा वीस मिनटं ठेवलं असेल. आणि मग नंतर जेवाय घेतलं, सगळ्याला जेवाय बिवाय वाढलं. म्हणलं थोडं थोडं आता सगळ्याच्या ताटात श्रीखंड द्यावं, ते आम्रखंड द्यावं. मी कधीच आणत नाही, त्याच्यामुळं मला ते श्रीखंड येत नाही आणि आम्रखंड येत नाही. तर चमच्याने म्हणलं सगळ्यांच्या ताटात द्यावं थोडं थोडंसं. त्याच्यासाठी मी उघडाय गेले, ते उघडला डबा, उघडल्या उघडल्या असला वास आला ना, लई घाण वास आला, असा एकदम कसला तरी दूध खराब झाल्यावर कसा वास येतो तसला एकदम असा उग्र वास आला. आणि वास येऊन येऊन त्यात एवढा काळा टिपका होता, म्हणजे असा भुरा आला होता, त्याला बुरशी आली होती त्या आम्रखंडाला, एका जागेला असा भुरा आला होता. आणि त्या तो भुरा वरच्या झाकणाला बी लागला होता काळा आम्रखंडामध्ये. तर इतका भुरा आला होता त्याला खालून बी आणि झाकणाला बी, आणि त्याच्या खाली पण खराब झालेलं होतं ते. असं म्हणजे दही कसं होतं, दह्यासारखं झालं होतं. आम्रखंड गार गरम जरी झालं का वितळलं ना तरीसुद्धा असं एकदम क्रीमसारखं होतं. तर ते तसं नव्हतं झालं, दह्यासारखं असं वेगळंच गिळगिळ झालं होतं. तर मी तसा हात बी लावून बघितलं नाही, म्हणलं हे हाय असंच माघारी दे. तर पोरगी म्हणली मी नाही जात आता, मी म्हणजे कशाला परत परत जाऊ. त्याच्यामुळे आता लेकरांचं कसं असतं, त्याच्यामुळं मग मी म्हणलं जाऊ दे मरू दे, तशीच जेवायला लावलं मी. आम्ही तसंच जेवलो. आणि जेवण झाल्याच्यानंतर मी खाली गेले, मला तेवढं घाई घाई तर नाही जाऊ शकत. आणि मग जेवण झाल्याच्यानंतर खाली गेले, त्या दुकानदाराला मी दाखवलं, हे उघडून बघा म्हणलं तुम्हीच, आम्ही त्यात काय हातबीत लावला नाही काहीच नाही. उघडून बघितलं, असा भुरा आलेला झाकणासकट तसंच होतं. आणि त्यांनी मग म्हणलं ही बघा उघडून, ते उघडा ना पण. तर त्यांनी उघडून बघितलं आणि ते म्हणले हे काय नाही, ते झाकणाचं आहे म्हणले. ते स्वतः बघतात तरी पण ते दुकानदार म्हणले हे काय नाही, हे झाकणाचं आहे, ह्याला काय झाले तेव्हा. आणि मेन म्हणजे काय दुसरं, त्या ठेवून होते तसं म्हणजे ठेवून एक दोन दिवस झालं का तसं होते. म्हणजे दोन तीन दिवसाचं नव्हतं, पण मला वाटतं त्याची गॅरंटी वॉरंटी सगळं संपलेलं होतं आणि ते खराब झालं होतं. तरी पण मी म्हणलं की तुमचं तुम्ही घ्या म्हणलं, म्हणलं खा तुम्ही, तुम्ही खाता. ते माणूस म्हणलं मी आम्ही खातो, आम्ही खातो म्हणलं, असलं कोणी खाऊ शकत नाही. कारण तिथं पण त्या वयस्कर होते, त्याच्यामुळे मी जरा रिस्पेक्ट देऊन बोलले. का आणि तोंडावरचं चोवीस तासाचं दुकान असते, चोवीस तास माणूस तिथून जातो येतं आणि तोंडावरचं होतं आणि वयस्कर वयस्कर होतं म्हणून मी जरा थोडा रिस्पेक्ट दिला आणि व्यवस्थित बोलले जरा माझ्या पद्धतीने, कारण माझं लय डोकं हलवतं. असा जर प्रकारे मी जर घरी नसते, लेकरांनी जर आणलं असतं, ते खाल्लं असतं, काहीतरी असं काढून फेकून दिलं असतं, खालचं जर खाल्लं असतं, आजारी पडली असती लेकरं, तर त्याला जबाबदार कोण? आणि जर खोटंच वाटत असेल तुम्हाला तर मी ह्याच व्हिडिओला त्याची स्किप जोडणार आहे, तुम्ही व्हिडिओ बघा पूर्ण, पुढ पुढचा व्हिडिओ बघा. मी त्या ह्याच्या ह्या तिथं गेल्यावर व्हिडिओ काढून घेतलेला आहे मी, इथं घरी पण झाकण उघडलेला व्हिडिओ काढलेला आहे आणि तिथं गेल्यावर पण व्हिडिओ काढलेला आहे त्या दुकानदाराचा पण. तर ते व्हिडिओ बघा तुम्ही. आणि ह्या असं व्हिडिओ काढून का घेतलं, कारण माझ्या जर घरी कोणी नसते, मी तर घरी नसते, लेकरं आमची जर आणलं चुकून किंवा माझ्या लेकरांना दुसऱ्यांच्या लेकरांनी आणलं असतं, नेलं असतं, खाल्लं असतं चुकून, तर ती म्हणजे आजारी पडते ना लेकरं, त्रास किती होतो दुसऱ्या विषयी. तर जाऊ द्या, ज- जरा तरी पण मी जरा थोडं ह्याच्यात बोलले त्यांना, बडबड केली तरी पण नॉर्मल बोलले. तर नाही नाही म्हणले, नाही खराब नाही, आम्ही खाऊ शकतोय, आमचं आम्ही खातो, न्या तुमचं पैसे. म्हणलं नको आहे मला, दुसरं सामान घ्या म्हणले. काय म्हणलं नको मला, काहीच नको, हे असली खराब वस्तू निघल्यावर दुसरं कशाला माणूस कश काय घेते. तर चला तीच के स्किप जोडलेली मी पुढं, तर पुढचा व्हिडिओ बघा आणि मला कमेंट करून सांगा. जर आईस्क्रीम असं काही खात असेल कोणी तर सावधान राहा, तिथंच डबा उघडून बघा, वास घेऊन बघा, गॅरंटी वॉरंटी बघा तरच घ्या. काही खाऊ नका असं नाही माझं म्हणणं, खा पण झाकण उघडून बघा मेन म्हणजे, त्याच्यासाठी मला हे सांगायचं आहे, झाकण उघडून बघा, वास घ्या. तर ठीक आहे, तिथं खराब असेल तर माणसाला लगेच देता येतं, नाही खराब निघलं तर मग आपल्याला घ्यायचंच असं, त्याच्यामुळे काय विषय नसतो, घेतलंच का उघडून बघायचं. असं काय काय लोक दुकानदार फसवतात आणि आणणाऱ्याची पण चुकी आहे. आणि जर ती आजोबा आता वयस्कर होते त्याच्यामुळे ती काय आणायला जात नसणार, त्यांच्या मागं कोणतरी आणून देतच असणार आहे. पण त्यांना कळायला पाहिजे की अशा खराब झालेल्या वस्तू कशा द्यावा आपण, विकायला दुकानात कशा ठेवावा, सगळा माल बिल चेक करावा एकदा, खराब झाले कुठली गॅरंटी वॉरंटी संपली काय असते ती, ते बघूनच ठेवावं ना, कारण त्यांना तर काय कळणार आहे. विकायला ठेवले त्यांना, आजोबा बसले तर आलं गिराईक द्यायचं काम आहे त्यांचं. तर चला बाय, व्हिडिओचा पुढचा पार्ट बघा, मी ह्याच्यातच जॉईन करणार आहे एडिट करून. तर चला इथं बघा श्रीखंड आणले, आम्रखंड, त्याच्यात काळ काय निघलंय. तर हे असंच नेऊन दाखव, ह्याला पण डाग पडलाय झाकणाला पण, हे का अजून हात पण नाही लावलेलं, असंच आहे. तर हे असंच नेऊन दुकानदाराला द्यायचं. आता ते काय म्हणते काय नाही बघू, ठेवा.
वरती झाकण आहे, हे हे झाकण आहे. उघडा ॲडजस्ट नाही वरचं वरची सरळ धरा, ते हलन पातळ झाले. आणि ते उघडा वरचं झाकण.
उघडत नाही ना.
वरचं वर वरच्या वर आहे ना. काय आहे हे? वास घेऊन बघा त्याचा.
दुसरे घे, दुसरं घे,
पण असं असतंय का? मरण नाही एखादं.
दुसरं घे बाबू का
दुसरं काय घेऊ आता?
दुसरं बघू ना.
नको मला दुसरं काय, द्या पैसे माघारी.
हा
नको मला पैसे, दुसरं काय, पैसे द्या मला माघारी. कितीला आहे?
सत्तर रुपये जे पैसे परत. हां सुट्टे नाही माझ्याकडे.
सुट्टे माझ्याकडे कुठले मग आता?
मग माझ्याकडे बी नाही. तुम्हाला होतं की दुसऱ्याकडून सुट्ट्या करून आणून दिल्या. मग असं कुठं असतं का? आमचं घेताना सांगितलं तर मी परत आणून घेणार नाही म्हणून.
घ्यायचा विषय नाही ते बघा तुम्ही.
ठीक आहे,
थांबा एक मिनटं.
घ्या ना सत्तर रुपये.
असं नाही करायचं दादा, लहान लेकरं येतात आमची. हा मरण नाही एखादं लेकरू बिकरू.
कसं मारतं
कसं मरते त्याला भुरा आलाय, वास येतोय त्याचा. तुम्ही खा बरं, कसं होतंय बघू.
वास आज वास येत नाही अजिबात.
वास कसा येत नाही? घ्या बरं वास, घ्या वास. हे काय आहे काळा टिपका? हा किती दिवसाचं आहे ती? कशाला काढताय? ठेवा बघा ती.
होय का?
अ वास येतोय वास. हा
वास नाही येत बाई. ह्या ह्या डबे ह्या डब्याचे उतरला असेल.
खा ना मग तुम्ही, बघा कसं होतंय.
आम्ही तर
डब्याचं उतरते का? खराब झालंय ते पूर्ण.
आम्ही तर खाणार घरी नेऊन.
खा मग आता तुम्ही. असलं नाही करायचं लहान.